स्वामी समर्थ.
आज आहे संकष्टी आणि खवा न वापरता आपण खव्यासारखे मोदक कसे बनवायचे ते पाहूया. त्याचबरोबर बाप्पासाठी नैवेद्याला मी आज काय काय बनवणार आहे ते सुद्धा पाहूया. चला. गणपती बाप्पाच्या सगळ्यात आवडीचा पदार्थ म्हणजे मोदक. मोदक बनवण्यासाठी घरच्याच कुंडीतील हळदीची पानं काढून घेतली. त्यानंतर दुसऱ्या साईडला कढईमध्ये 1 चमचा तुपामध्ये खसखस आणि ड्रायफ्रूट रोस्ट करून घेतले. आता ह्यामध्येच आपल्याला टाकायचा आहे गूळ. गूळ वितळला की ह्यामध्ये टाकायचा ओल्या खोबऱ्याचा किस. आमच्या गावाला ओल्या खोबऱ्याच्या किसाला चून म्हणतात. गूळ चून कापं खूप फेमस आहेत, म्हणजे काय तर खोबऱ्याच्या वड्या. गुळाला पाणी सुटतं, पाणी आटलं की मग ह्यामध्ये टाकायचं आहे एक पेढा. सकाळी देवाची पूजा केली तेव्हा बर्फी आणून ठेवली होती देवाजवळ नैवेद्य म्हणून, त्याच्यातलीच बर्फी एक मी ह्यामध्ये टाकलेली आहे. बर्फी पेढासुद्धा खव्यापासूनच बनतो, त्यामुळे जे आपलं सारण आहे त्याला खूप छान टेक्स्चर येतं. तुम्हाला जर नाही आवडत असेल किंवा तुमच्याकडे उपवासाला नाही जमत असेल तर तुम्ही नाही टाकलं तरी चालेल. आपलं सारण रेडी आहे. गॅस बंद करायचा आणि वरून वेलची जायफळ पूड टाकायची आहे. दुसऱ्या साईडला अर्धी वाटी दूध आणि अर्धी वाटी पाणी घेऊन एक उकळी आली की गॅस बंद करायचा. चिमूटभर मीठ टाकायचं आणि तांदळाचं म्हणजे मोदकाचं पीठ टाकून व्यवस्थित मिक्स करून 5 मिनटं झाकून ठेवायचं आहे. त्यानंतर हाताला सोसवेल एवढा पाण्याचा हात घेऊन पीठ छान मऊसूत मळून घ्यायचं आहे. इथे मी साच्यावरती मोदक बनवत आहे. तुम्हाला जर हातावरती जमत असेल तर तुम्ही हाताचे मोदक केले तरी चालेल. साच्यावरती करा किंवा हातावरती करा, मोदक होणं महत्त्वाचं आहे. आणि बघा तुमच्याशी बोलता बोलता किती छान सुबक असा आपला मोदक रेडी आहे. अशाच प्रकारे आपण बाकीचे सुद्धा मोदक करून घेऊया. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलवरती बऱ्याच वेळेला वेगवेगळ्या पद्धतीने सारण कसं बनवायचं ह्याचे भरपूर व्हिडिओ अपलोड केले आहेत, नक्की बघा. दुसऱ्या साईडला मी वरणसुद्धा करून घेतलेलं आहे. वरण कसं बनवायचं ह्याचासुद्धा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. आता एका भांड्यामध्ये मी तेल गरम केलं आहे, त्यामध्ये टाकलं आहे कांदा, टोमॅटो, लाल तिखट, चवीपुरतं मीठ आणि 1 तास भिजत ठेवलेले सोया चंक्स टाकले आहेत. कांदा खोबऱ्याचं वाटण टाकायचं आहे, पाणी टाकायचं आणि छान दणदणीत उकळी येऊ द्यायची आहे. दुसऱ्या साईडला मी बिडाच्या तव्यावरती अजिबात चिकट न होणारी भेंडीची भाजी बनवली आहे. त्यावरती भरपूर सारं आपण ओलं खोबरं टाकलं आहे. आता आपण मोदक पात्रामध्ये हळदीची पानं पसरवून त्यावरती ही मोदक ठेवूया आणि त्याबरोबर एक नेवरीसुद्धा केली आहे. वरून केशर वेलची सिरप टाकला आहे आणि 10 मिनटं छान वाफवून घ्यायचे आहेत. आपले मोदकसुद्धा रेडी आहेत. आता बिडाच्या कढईमध्ये तेल गरम करून ह्यामध्ये टाकलं आहे जिरं, कढीपत्ता आणि तयार लॉंग ग्रेन राईस. सगळं व्यवस्थित परतायचं आहे, वरून कोथिंबीर टाकायची आणि बघा आपला नैवेद्य रेडी आहे. चला तर भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.